आवाज येतोय सर्वांना? सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. आजच्या पोस्ट आजच्या पोस्ट मार्केटच्या अनालिसिस व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण लाईव्ह पोस्ट मार्केट अनालिसिस करत आहोत. सर्वांनी लाईव्ह यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. जे लोक व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालेले नाहीत त्यांनी या ठिकाणी व्हॉट्सअप चॅनलला येऊन जॉईन व्हायचं आहे. एकदम बेसिकपासून आपण पोस्ट मार्केट अनालिसिसला या ठिकाणी आज सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, सर्वांनी या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये यायचं आहे. चला मग आपण आज निफ्टी बँक निफ्टी या दोन्हीचं लाईव्ह मार्केटमध्ये अनालिसिस केलो होतो. या ठिकाणी आता आपल्याला पाहायचं आहे, निफ्टीपासून सुरुवात करूया. ठीक आहे, निफ्टीचा हिस्टॉरिकल डेटा पाहायचा आहे. सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला निफ्टीचा या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं होता या ठिकाणी आपल्याला पाहायचं. मित्रांनो, या ठिकाणी सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. ठीक आहे, चला सुरुवात करूया नऊ वाजून पंधरा मिनिटापासून. सपोर्ट कुठं आहे आणि रेजिस्टन्स कुठं आहे या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. हिस्टॉरिकल डेटाला आपण सुरुवात केलेली आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स, सपोर्ट आहे तो बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर, रेजिस्टन्स आहे बावीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसवर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आजच्या लाईव्ह मार्केटच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला दिलेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आजच्या लाईव्ह मार्केटचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही तिथून पाहू शकता. ठीक आहे, या ठिकाणी काहीतरी ग्लिचेस येत आहेत, डेटा येत नाहीये. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूयात. सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट या ठिकाणी बावीस हजार शंभर वर. सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे. व्हॉल्यूम कसे? W T B. परंतु या व्हॉल्यूमला या व्हॉल्यूमला इथे धोका देऊन हा ओ आय या ठिकाणी इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे कुठे? बावीस हजार दोनशे. Support W T T. Resistance कसा आहे? रेजिस्टन्स बावीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसवर आहे. कशाचा आहे रेजिस्टन्स? रेजिस्टन्स आहे ओ आय आणि व्हॉल्यूमचा, परंतु व्हॉल्यूम इन the मनीमध्ये या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे बावीस हजार तीनशे वर. रेजिस्टन्स या ठिकाणी डब्ल्यू टी बी आहे. या ठिकाणी समजून घ्या, resistance W T B, support W T T. मग आता या ठिकाणी हा डेटा असाच प्ले आहे, या ठिकाणी पाहूयात पुढं काय झालं. हा रेजिस्टन्स जो बावीस हजार चारशेवर डब्ल्यू टी बी होता, सॉरी तीनशेवर डब्ल्यू टी बी होता, तोच रेजिस्टन्स आता बावीस हजार दोनशे या ठिकाणी डब्ल्यू टी बी झालेला आहे. पहिलं इथं डब्ल्यू टी बी होता, आता इथं डब्ल्यू टी बी झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी हा बेरिश प्रेशर क्रिएट करतोय. रेजिस्टन्स या ठिकाणी बेरिश प्रेशर क्रिएट करतोय. बघा याची पर्सेंटेज सुद्धा नव्याण्णव टक्के झालेली आहे. हा रेजिस्टन्स जसा या ठिकाणी शिफ्ट होईल बावीस हजार दोनशे वर झालाच. किती वाजता झाला हे पण या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. किती वाजता झाला? नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला. Resistance shifted from top to bottom. Pressure कोणतं? Bearish. Support shifted from support shifted from support stable strong आहे, परंतु सपोर्ट हा डब्ल्यू टी टी आहे. म्हणजे बुलिश प्रेशर तितकंच आहे, बेरिश प्रेशर तितकंच आहे. मग रेंज कुठून कुठंपर्यंत आपण सकाळी चर्चा केली. या ठिकाणी बावीस हजार दोनशे सतरा आपण या ठिकाणी ई ओ आरची ट्रेंड लाईन या ठिकाणी ड्रॉ केली होती बावीस हजार दोनशे वीस ला या ठिकाणी हे ई ओ आर. ओके, बावीस हजार दोनशे वीस नंतर पुढं काय झालं या ठिकाणी आपल्याला हा सपोर्ट शिफ्ट झाला. या ठिकाणी बघा बावीस हजार दोनशे वर support shifted from bottom to top, म्हणजेच या ठिकाणी प्राइस सध्या किती येत आहे? बावीस हजार एकशे एकाहत्तर. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस एकशे एकाहत्तर. बावीस एकशे एकाहत्तर कुठं आहे या ठिकाणी? बावीस हजार एकशे एकाहत्तर इथे आहे. चला मग या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या ठिकाणी म्हणजे हे शिफ्टेड आहेत. आलं लक्षात? हे शिफ्टेड आहेत. पहिल्या टिकमध्ये म्हणजे आपल्याला ऑलमोस्ट या ठिकाणी किती वाजता नऊ वाजून तेहतीस मिनिटाला या ठिकाणी समजलेलं आहे की बाबा हा सपोर्ट आहे आणि हे रेजिस्टन्स आहे. या दोन ट्रेंड लाईन आपल्याकडे आल्या होत्या. लाईव्ह मार्केटमध्ये आपण याची चर्चा केली, विस्तृतपणे आपण याची चर्चा केलेली आहे लाईव्ह मार्केटमध्ये. पुढं काय झालं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नऊ वाजून चौतीस मिनिट पुढं हळूहळू काय झालं ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, ऑलमोस्ट आपण या ठिकाणी अकरा वाजेपर्यंत लाईव्ह मार्केटमध्ये होतो. त्यानंतर पुढं काय झालं ते आपल्याला पाहायचं आहे. अकरा पर्यंत आपण डेटा चेक केलेला आहे. ज्या लोकांनी व्हिडिओ पाहिला नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक तुम्हाला दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे, चला अकरा वाजून पंधरा मिनिटाला रेजिस्टन्स स्ट्रॉंग, सपोर्ट स्ट्रॉंग. आता रेजिस्टन्स आणि सपोर्ट हे एकाच स्ट्राईक प्राइसला आहे, मग बुलिश प्रेशर तितकंच, बेरिश प्रेशर तितकंच. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज कोणती? E O R plus one आणि E O R minus E O R plus one आणि E O S minus one. E O R plus वनची व्हॅल्यू किती येत आहे या ठिकाणी? बावीस हजार दोनशे पंच्याऐंशी. लाईव्ह मार्केटमध्ये आपण तेव्हा पाहिलं व्हॅल्यू किती येत होती? बावीस हजार दोनशे साठच्या आसपास इथे ही व्हॅल्यू येत होती E O R plus one. E O R minus वनची व्हॅल्यू किती येत आहे या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ई ओ आर मायनस वनची बावीस हजार एकशे एकोणचाळीस ही व्हॅल्यू या ठिकाणी येत आहे. बावीस हजार एकशे एकोणचाळीस कुठे आहे या ठिकाणी? बावीस हजार एकशे एकोणचाळीस लाईव्ह मार्केटमध्ये बावीस हजार बावीस हजार एकशे वीसच्या आसपास इथं व्हॅल्यू येत होती, बावीस हजार एकशे तीस. ठीक आहे, आपण या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये सर्व डिटेलमध्ये आपण चर्चा केलेली आहे. ठीक आहे, मार्केटची रेंज या ठिकाणी आपल्याला समजली निफ्टीची की या ठिकाणी प्रोबेबल डे लो हा असणार आहे किंवा प्रोबेबल डे हाय हा असणार आहे. त्याच्याबद्दल कोणाला काही डाऊट असायचं काही कारण नसलं पाहिजे. ठीक आहे, कारण आपण सर्व गोष्टी या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये अनालिसिस केलो आहोत. ठीक आहे, आता पुढं पुढं काय झालं ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. बघा, हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राइसला होता. या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला किती वाजता या ठिकाणी अकरा वाजून सोळा मिनिट झालेली आहे. चला हा डेटा परत आपण प्ले करूयात. त्यानंतर पुढं काय झालं जेणेकरून मार्केट या खालच्या म्हणजे ई ओ एस मायनस वनच्या खाली आलेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. जर कोणाला काही अडचण असेल, डाऊट असेल, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. E O S minus one वरून विवेक सरांनी ट्रेड केलेला आहे, सात पॉईंटचा लॉस त्याने बुक केलेला आहे. E O S minus one वरून तुम्ही ट्रेड का केला विवेक सर, या ठिकाणी काय कारण होतं त्या ठिकाणी सांगा. ठीक आहे, E O S minus one या ठिकाणी इथून तुम्ही ट्रेड केला असेल बावीस एकशे तीस वरनं ऑलमोस्ट पावणे एक वाजता.
ठीक आहे, मग काय झालं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हिस्टॉरिकल डेटा, <clears throat> support आणि रेजिस्टन्स या ठिकाणी एकाच स्ट्राईक प्राइसला आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे एका स्ट्राईक प्राइसला आहेत. सपोर्ट बावीस हजार शंभर वरून बावीस हजार दोनशे या ठिकाणी शिफ्ट झालेला आहे. रेजिस्टन्स सुद्धा टॉप कडून बॉटमला शिफ्ट झालेला आहे. म्हणजे दोन्हीही या ठिकाणी बुलिश प्रेशर तितकंच आहे, बेरिश प्रेशर सुद्धा तितकंच आहे. ठीक आहे, पुढे काय झालं या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. हा डेटा थोडासा आपण फास्ट मध्ये प्ले करून पाहूयात. ठीक आहे, अकराच्या ऐवजी इथं आपण बाराचा टाइम टाकूयात आणि याला फिल्टर करूयात. मग आपल्याला समजेल की एक्झॅक्टली हा जो सपोर्ट आहे तो परत नव्यानं डब्ल्यू टी बी झाला का. ठीक आहे, हा सपोर्ट परत नव्यानं डब्ल्यू टी बी झाला का. Vivek Patrikar sir, support W T B असताना तुम्ही chart of accuracy one point झिरोच्या अगेन्स्टमध्ये trade घेतला होता. यू एस मायनस वन वरून तुम्ही ट्रेड घेतला होता, परंतु तो ट्रेड रिस्की होता याची तुम्हाला जाणीव असेल ही अशी आशा करतो मी. रिस्की ट्रेड तुम्ही त्या ठिकाणी घेतला होता, कारण जनरली आपण chart of accuracy one point झिरोच्या अगेन्स्टमध्ये trade घेत नाही. तर chart of accuracy one point झिरोच्या अगेन्स्टमध्ये आपण ट्रेड घेतलो तर या ठिकाणी आपणाला लॉस बुक करावा लागेल किंवा खाली एक्स्ट्रा एक डायव्हर्जन गेल्यानंतर ॲव्हरेजिंग करावं लागेल. आलं लक्षात विवेक सर? सिंपल आहे, लॉस बुक करण्याचं या ठिकाणी काहीही कारण नाही. जनरली आपण ट्रेड घेत नाही, परंतु तुम्ही तो चुकीचा ट्रेड घेतला होता. आशा करतो की या ठिकाणी तुमची काय चूक झाली होती ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजलं असेल. यू एस मायनस वन वरून आपण या ठिकाणी जो ट्रेड घेणार आहोत तो सुद्धा रिस्की होता. का रिस्की होता? कारण हा सपोर्ट नंतर डब्ल्यू टी बी झाला होता. कसा डब्ल्यू टी बी झाला होता, कुठे डब्ल्यू टी बी झाला होता ते या ठिकाणी आपल्याला जर पाहायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी निफ्टीच्या पुट साईडला म्हणजे बावीस हजार शंभर या स्ट्राईक प्राइसवर आता फोकस करा. आलं लक्षात? पुट साईडला बावीस हजार शंभर या स्ट्राईक प्राइसवर फोकस करा. या ठिकाणी या ठिकाणी बघा पर्सेंटेज किती आहे विवेक सर, सहासष्ट पॉईंट छत्तीस टक्के व्हॉल्यूमच्या डब्ल्यू टी बीची. आणि या ठिकाणी डब्ल्यू टी बी नाही सध्या. आलं लक्षात? हा सपोर्ट स्ट्रॉंगच आहे, पण परंतु ही पर्सेंटेज हळूहळू वाढत गेली आणि तोच सपोर्ट परत डब्ल्यू टी बी झाला. या ठिकाणी तुम्ही यू एस मायनस वन वरून ट्रेड घेतला, ठीक आहे, परंतु तेव्हा सपोर्ट कसा होता, W T B. Support W T B असताना आपण या ठिकाणी कोणताही ट्रेड घ्यायचं नाही, कोणता बुलिश ट्रेड. आलं लक्षात? कारण तो chart of accuracy one point झिरोच्या सिनेरिओच्या अगेन्स्टमध्ये ट्रेड आहे. आलं लक्षात? चला या ठिकाणी सपोर्ट डब्ल्यू टी बी कधी झाला, कसा झाला ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता बरेच लोक या ठिकाणी हा रंग बघून विसरून जातात की ॲक्च्युअल सपोर्ट कुठे आहे. ॲक्च्युअल सपोर्ट या ठिकाणी आहे.
शंभर शंभर टक्के दिसतंय बावीस हजार दोनशे आणि या ठिकाणी ओ आय आणि व्हॉल्यूम आहे. आलं लक्षात? चला ठीक आहे, पुढं पाहूयात काय झालं. पुढे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यू एस मायनस वन वरून तुम्ही ट्रेड घेतला, U S W T B झाला आणि मी एक्झिट केला. तो ट्रेडच मुळात चुकीचा होता, म्हणजे ट्रेड बरोबर होता परंतु रिस्की ट्रेड होता. विवेक सर या ठिकाणी तुम्हाला नक्कीच समजला असेल की आपण जो ट्रेड घेतोय तो रिस्की ट्रेड आहे. आलं लक्षात? ठीक आहे, चला या ठिकाणी तुम्ही रिस्की ट्रेड जर घेतला असेल तर मार्केट तुम्हाला जनरली कॉस्टवर बाहेर पडायला चान्स देतं. या ठिकाणी मोठा लॉस घेण्याचंही काही कारण नाही. हळूहळू या ठिकाणी याची पर्सेंटेज वाढत गेलेली आहे. ठीक आहे, आपण या ठिकाणी एक वाजून वीस मिनिटाचा डेटा चेक करूयात, कारण तोपर्यंत हा सिनेरिओ असाच होता, त्याच्यामध्ये काहीही बदलाव नव्हता. ठीक आहे, एम डी भगत सर म्हणतायत आज ट्रेडच केला नाही. काय कारण आहे M D Bhagat sir trade न करण्याचं? या ठिकाणी बघा विवेक सर, एक वाजून बावीस मिनिट आहेत, त्याच्या अगोदरच्या ठिकाणी हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला, sorry support W T B झालेला आहे. सपोर्ट आहे कुठं? इथे आहे सपोर्ट. ओके, परंतु हा सपोर्ट बावीस हजार शंभर वर या ठिकाणी डब्ल्यू टी बी झालेला आहे. झालाय ना डब्ल्यू टी बी पंच्याऐंशी टक्के. मग तुम्ही बारा वाजून एक्केचाळीस मिनिटाला काय म्हणता डब्ल्यू टी बी नाही झाला. ओके, पण मी ट्रेड केला तेव्हा डब्ल्यू टी बी नव्हता. हा बरोबर आहे, तुम्ही ट्रेड केला तेव्हा डब्ल्यू टी बी नव्हता. आपण ट्रेड म्हणजे तुम्ही ट्रेड एक्झिक्यूट केल्यानंतर डब्ल्यू टी बी झाला, नंतर सिनेरिओ बदलला. ठीक आहे, नंतर सिनेरिओ बदलला, तुम्ही बाहेर पडलात. तुम्हाला मार्केटने जनरली तर कॉस्टवर बाहेर पडायला चान्स दिलेलेच आहे, त्याच्यामध्ये काही कारणच नाही. आलं लक्षात? हा सपोर्ट परत डब्ल्यू टी बी झाला आणि मग मार्केट जनरली बघा सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे, परंतु या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला इंटरेस्टिंग ऐकायला मिळणार आहे. कोणती? सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे, परंतु या ठिकाणी हा रेजिस्टन्स हा एक्झिस्टिंग रेजिस्टन्स नाही. आलं लक्षात? हा रेजिस्टन्स शिफ्ट झालेला आहे. Resistance shifted from top to bottom, resistance या ठिकाणी शिफ्ट झालेला आहे, बरोबर ना? सपोर्ट shifted from bottom to top and again W T B at new strike price. आलं लक्षात? W T B at new strike price. मग जनरली मार्केट बघा, जिथं सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे त्याच्या अलीकडच्या डायव्हर्जन पासून येतं. डब्ल्यू टी बी इथं आहे, मग या डायव्हर्जन वरून मार्केट वर यायला पाहिजे होतं, बरोबर ना पत्रिकर सर? या ठिकाणी तुम्ही ट्रेड घेतला होता, ठीक आहे. परंतु हा रेजिस्टन्स शिफ्ट झाल्यामुळं एक्स्ट्रा मार्केट खाली गेलेलं होतं, एक्स्ट्रा एक स्ट्राईक प्राइस इथंपर्यंत, याच्या डायव्हर्जन पर्यंत. किती याची प्राइस येत आहे? बावीस हजार ऐंशी याच्या आसपास याची प्राइस येत आहे. हे बावीस हजार ऐंशी या ठिकाणी हे मार्केट इथंपर्यंत येण्याचा अधिकार ठेवतं पूर्ण. हे बावीस हजार ऐंशी. विवेक सर, आलं लक्षात? बावीस हजार ऐंशीची ही ट्रेंड लाईन, हे डॉट टू डॉट या ठिकाणी आलेलं आहे. रेजिस्टन्स शिफ्ट झालेला आहे, resistance shifted from top to bottom. हा तुमचा प्रश्न आहे महत्वाचा. मार्केट का आपलं नाही ते पण आपण पाहूयात. किती वाजता या ठिकाणी हे झालेलं आहे, किती वाजता इथं आलं होतं मार्केट, या ठिकाणी टाइम पण पाहूयात. एक वाजून पंधरा मिनिट झाले. या ठिकाणी हे डायव्हर्जन घेतलं मार्केटने, इथून या डायव्हर्जन पासून परत हे एक डायव्हर्जन इथंपर्यंत, ठीक आहे, बावीस हजार एकशे बत्तीसचं हे डायव्हर्जन. त्यानंतर परत हा पुल बॅक आलेला, इथे एक डायव्हर्जन झालेलं आहे, ठीक आहे. किती वाजता झालेलं आहे? ऑलमोस्ट तीन वाजता. या ठिकाणी बघा, इथं वेळ किती झालेली आहे? चौदा वाजून दहा मिनिट, म्हणजे दोन वाजून दहा मिनिट झालेली आहे. इथं आलं मार्केट. ओके, ठीक आहे विवेक सर, या ठिकाणी खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे तुमचा. आलं लक्षात? तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी एकदम प्रामाणिकपणे इथं देतो. बघा, तुमचा प्रश्न खूप जेन्युइन प्रश्न आहे. Resistance shifted from top to bottom, आलं लक्षात? Resistance shifted from top to bottom, resistance तर शिफ्ट झाला, support shifted from bottom to top and again W T B at new strike price. ठीक आहे, सिच्युए सिच्युएशन सिनॅरिओ हा ब्लडबाथवाला होता. ओके, ठीक आहे, ह्याच्यामध्ये काहीही चेंजेस नाही, काहीही बदलाव नाही. मार्केट डॉट टू डॉट तिथपर्यंत चाललं, या डायव्हर्जन पर्यंत आलं, बावीस हजार ऐंशी जी काही होती. त्यानंतर तिथून हे रिव्हर्स झालं, बावीस हजार ऐंशी वरून एक डायव्हर्जन घेतलं. हे डायव्हर्जन कुठंपर्यंत घ्यायला पाहिजे होतं मार्केटने? ह्याच्या स्ट्राईक प्राइस इकडच्या, म्हणजे बावीस हजार शंभरच्या कॉल साईडच्या इथं बावीस हजार एकशे एकोणतीस. ओके, चला हे बघा, बावीस हजार एकशे एकोणतीस या ठिकाणी इथं आलेलं आहे मार्केट, या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, मग इथून परत हे डायव्हर्ट झालेलं आहे, कारण तिथे डायव्हर्ट होणार आपल्याला माहिती आहे. प्रत्येक स्ट्राईक प्राइस हे स्पायरल बाइंडिंग सारखं काम करत असते, म्हणजे प्रत्येक स्ट्राईक प्राइसवरचा कॉलचा डेटा आणि पुट साईडचा डेटा हे दोन्ही डेटा मार्केटला आपापल्या ठिकाणी होल्ड करण्यासाठी तेवढे कॅपेबल असतात, हे आपल्याला माहीतच आहे. पुढं काय झालं ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. ह्या डायव्हर्जनला मार्केट या ठिकाणी ऑलमोस्ट दोन वाजता आलेलं आहे. ओके, हे डायव्हर्जनला आलं, या ठिकाणी रिव्हर्स झालं. या ठिकाणी वेळ किती झालेली आहे, या ठिकाणी बघा वेळ किती झालेली आहे, चौदा वाजून तीस मिनिट, म्हणजेच दोन वाजून तीस मिनिट. दोन वाजून तीस मिनिटाच्या नंतर आपण कुठला ट्रेड घेतो का? आपण ट्रेड कुठलाही ट्रेड दोन वाजून तीस मिनिटाच्या नंतर घेत नाही. आलं लक्षात? दोन वाजून तीस मिनिटाच्या अगोदर या ठिकाणी अगोदरपर्यंत तिथं ठीक होतं, परंतु दोन वाजून तीस मिनिट ही आपली मार्केटची वेळ संपलेली आहे. आलं लक्षात? या ठिकाणी आपली वेळ संपलेली आहे. दोन वाजून तीस मिनिटाच्या नंतर मार्केट हे सिस्टमॅटिक चालत नाही, कारण कॉल रायटर, पुट रायटर म्हणजे रायटर्स, सेलर्स हे त्यांच्या पोझिशन अडीचच्या नंतर, जनरली अडीचच्या नंतर हे त्यांच्या पोझिशन स्क्वेअर अप करत असतात. त्यामुळं मार्केट हे त्यामुळं मार्केट हे सिस्टमॅटिक चालत नाही. आलं लक्षात? त्यामुळं मार्केट हे सिस्टमॅटिक चालत नाही. त्यानंतर पुढं काय झालं ते हे आपण पाहूयात. आता डब्ल्यू टी बी कुठं आहे? बावीस हजार शंभर वरचा आहे. या ठिकाणी आपण दोन वीसचा टाइम टाकूयात आणि पुढं काय झालं ते पाहूयात. बावीस हजार शंभर वर हा रेजिस्टन्स, सॉरी हा सपोर्ट डब्ल्यू टी बी होता. ठीक आहे. मग त्यानंतर पुढं काय झालं, पुढं काय चेंजेस झाले का ते हे आपण पाहूयात. या ठिकाणी बघा विवेक सर, हा ओ आय इथं बावीस हजार दोनशे वर डब्ल्यू टी टी झाला. आलं लक्षात विवेक सर? हाच ओ आय किती वाजता या ठिकाणी बघा, जनरली हा ओ आय इथं डब्ल्यू टी टी झाला नव्यानं. विवेक सर, आशा करतो की हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. मग ब्लडबाथ संपला. आलं लक्षात? मग ब्लडबाथ संपला. बस एवढंच आहे पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये. आजच्या मार्केटमध्ये एवढं म्हणजे सोपं मार्केट होतं, असं कोणताही कॉम्प्लिकेटेड सिनेरिओ नव्हता, अवघड कोणताही सिनेरिओ नव्हता. या ठिकाणी हे डब्ल्यू टी टी झाल्यामुळं या ठिकाणी निफ्टी परत इथून अपसाईडला गेलेली आहे. बस सिंपल आहे. आशा करतो की तुम्हाला आजचं पोस्ट मार्केट अनालिसिस हे चांगल्या पद्धतीनं समजलं असेल. जर कोणाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये डेफिनेटली विचारा. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद. Thank you, bye bye. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चला मग.